समर्थक थेट पोलीस स्टेशनमध्ये पोहोचलेले आहेत आणि पोलीस पोलिसांना या ठिकाणी जबाब विचारणार आहेत आणि कशा प्रकारे हा गुन्हा दाखल केला आहे या संदर्भात जबाब विचारण्याचा प्रयत्न या आमदार चंद्रकांत पाटील करतायत. कार्यकर्ते
हे लावला का रे कोण?
पोहोचलेले आहेत. नेमकं या संदर्भात पाहणं हे महत्त्वाचं असणार आहे की गुन्हा दाखल संदर्भात पोलीस प्रशासन काय कारवाई करतं किंवा.
ये बूथ बूथ का नंबर क्या था? बूथ
सात, खोली नंबर एक. सांग.
खोली नंबर क्या था पता है क्या देखो? खोली नंबर एक. त्या खोली नंबर एक वर यांचं पाच प्रभागाचं मतदान चालू असताना तिथे जहांगीर खान <clears throat> नावाचा एक पोरगा आहे, तर तो उमेदवाराचा मुलगा आहे, मोठा मुलगा, आणि छोटा अमीन, हे दोघं
पीछे सर. अरे टोपीवाले मागे घे ना, हात मागे घे रे बाबा. पंकज, हात मागे घे ना.
हा उमेदवार उमेदवाराचा जेठ आहे. तर ही दोघं मंडळी कंटिन्यू बूथवर तीन साडेतीन तासापासून थांबून होती. मतदान करतो असं दाखवून त्या मतदारांना, हे बाबा तू बाहेर एकटा रे.
केलेली आहे. काय नेमकी तक्रार दाखल केली, काय सांगाल?
मी काही तक्रार दाखल केलेली नाही. कालच्या दिवशी त्या बूथ क्रमांक काय बूथ नंबर ते जुन्या गावातल्या शाळेमधले जे बूथ आहे आपल्याकडे पाच सात बूथ आहे, त्या बूथवर मतदान करायला गेलो असता तिथे एक बूथ आहे पाच नंबरचं बूथ, त्या बूथवर काहीतरी चाललं होतं. मी तुम्ही पण पत्रकार पण सोबत होते. जाताना मला तिथे काहीतरी गडबड दिसली म्हणून मी थांबलो. तर तिथे दोन लोकांमध्ये चाललं होतं, मी त्यांना हटकलं आणि ते त्यांना बाजूला केलं. पण रात्री उशिरा काहीतरी गुन्हा दाखल झाला आणि मला ते आज सकाळी माहीत पडलं. त्या प्रसंगाने मी माझ्या माणसाकडून माहिती घेतली तर माझा माणूस ज्या ज्या लो दोन लोकांमध्ये अमीन खान नावाचा एक ग्रस्त आहे, तो हिस्ट्री सीटर आहे, याच्यावर अनेक गुन्हे आहे. याच्यापूर्वी पण त्याने एका मुलीची छेडखानी केली म्हणून त्याला चौकामध्ये भर चौकात चोप दिला गेलेला होता. आणि जहांगीर खान त्याचा भाऊ जो भुसावळचा मतदार आहे, भुसावळमध्ये राहतो, भुसावळमध्ये सॉरी जळगावचा मतदार आहे, जळगावमध्ये राहतो, जळगावमध्ये त्याचं वास्तव्य आहे, वास्तव जळगावमध्ये आहे. तो एखाद्या काहीतरी संघटनेचा तिथे काहीतरी कामही करतो आणि तिथे जळगावमध्ये महापालिकेत त्यांनी उमेदवारीही केलेली आहे. तो स्वतःही तिथे कंटिन्यू बूथवर होता. बूथवर जर आपण बघितलं तर सी सी टी व्ही फुटेजमध्ये सगळं आपल्याला दिसून येईल. काल रात्री काहीतरी स्वतः मंत्री महोदय इथे आल्या, रक्षाताई, आणि त्यांनी स्वतः पोलीस स्टेशनला येऊन तो प्रभाव टाकून तो गुन्हा दाखल केला. पण गुन्हा दाखल करायच्या संदर्भात आमची काही तक्रार नाही. कोण पण पोलीस स्टेशनला येऊ शकतो, कायद्यानुसार गुन्हा देऊ, त्याची फिर्याद देऊ शकतो. तो काय असेल नसेल पोलीस चौकशी करतील, तपासात जे निष्पन्न व्हायचा जो आरोपी असेल त्याच्या संदर्भात जे व्हायचं ते होईल. पण आमचा व्यक्ती ज्या दिवशी त्या क्रॉस कंप्लेंट द्यायला आला त्याला मारहाण झाली, उलट त्याच्या विरोधात ज्याला मारहाण झाली त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करून घेतला, त्यालाच आरोपी केला. त्यात आणखी काही लोक ज्यांचा काही संबंध नव्हता, सी सी टी व्हीमध्ये कुठेच ते दिसत नाही आहे, ती सी सी टी व्हीमध्ये असताना कुठे भांडण करताना दिसत नाही, अशा लोकांनाही आरोपी केलं, पण हरकत नाही, ते तपासात निष्पन्न होईल. सी सी टी व्ही फुटेजचे त्याच्यामध्ये आहे ती निगराणी, त्याच्यामुळे त्यात लक्ष होईल. पण इथे पोलीस स्टेशनच्या बाहेर माझा तो फिर्याद द्यायला आला, त्याला मारहाण केली एकाने, त्याला इथून हकलून दिला, त्याला तिथे शिवीगाळ करताना सार्वजनिक शिवीगाळ तो करत होता आणि सांगितलं की तू दिसलाही तर तुझं काय असेल ते करू, अशा पद्धतीत तो आत्ता डी वाय एस पी साहेबांसमोर आणि पी आय साहेबांसमोर तो सांगतो आहे. तशा संदर्भात मी एस पी साहेबांनी सांगितलं, आता डी जी मॅडमलाही मी तशा संदर्भात बोललेलो आहे. आज इथे फक्त पोलीस स्टेशनला यायचं, मोठे मोठे पदं घ्यायचे, मंत्रिपदाचा दुरुपयोग करायचा आणि पोलिसांवर दबाव टाकून गुन्हे दाखल करून सर्वसामान्य माणसाला वेठीस धरायचं, हा जो प्रकार दोन दोन तीन तीन वेळा इथे मुक्ताईनगरमध्ये होतो आहे, खऱ्या अर्थाने या प्रकाराचीच मी आता विचारपूस करायला आलो होतो. आणि अशा पद्धती दबावामध्ये मुक्ताईनगरमध्ये जर कायदा सुव्यवस्था कोणी तोडणार असेल, तुम्ही बघितलं असेल की निवडणुकीची आदर्श आचारसंहिता असताना काल मंत्री महोदय प्रोटोकॉल घेऊन पूर्ण गल्ली गल्लीत फिरत होत्या, जेव्हा की आदर्श आचारसंहितेच्या क्लिअर कट गाईडलाईन आहे की मंत्र्यांना त्यांचा प्रोटोकॉल घेऊन, त्यांचे ते वाहनं घेऊन, पोलीस वाहनं घेऊन, सायरन वाहनं वाजवताना अशा पद्धती फिरता येते. ते मी निवडणूक आयोगावर तशी तक्रार करणारच आहे, तशी तक्रार करणार. त्यांचं मुक्ताईनगरमध्ये कोणत्याच बूथच्या यादीत नाव नाही, मतदार यादीत नाव नाही, तरी बी बूथमध्ये फिरत होत्या. बूथमध्ये म्हणजे प्रिमा शंभर मीटरच्या प्रिमायसेसमध्ये फिरत होत्या. हे कायद्याला धरून आहे का? मग मोदी साहेबांच्या सरकारमध्ये इतक्या चांगल्या पद्धतीमध्ये सगळे लोकप्रतिनिधी वागत असताना यांच्यासाठी कायदा वेगळा आहे का? यांनी कायद्याचा वापर करायचा आणि कसेही मुक्ताईनगरमध्ये इतक्या चकरा मारायच्या आणि ते लोकांमध्ये त्याचा धाक जमवायचा, हे सांगता मी शंभर गाड्या घेऊन फिरत होतो. अरे मतदार होते इकडचे तिकडचे तिकडचे लोक आणले तर मग काढा त्यांचं काय कोण कोण कुठलं कुठलं होतं. तर जे मतदार होते ते मुक्ताईनगरच्या प्रत्येक गल्ली बोर्डामध्ये फिरू शकत होते आणि ते फिरत होते. पण तुमच्याकडे तुम्ही मतदार नसताना, तुम्ही मंत्री असताना मंत्रिपदाचा मतदारांवर प्रभाव पडावा म्हणून मागे सायरनवाल्या दोन दोन गाड्या घेऊन फिरता, मागे निवडणूक आयोगाची गाडी फिरते, डी वाय एस पी महोदय बी त्यांच्या मागे खूप वेळ फिरत होते, कारण मी त्याची रेकॉर्डिंग केली, माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे त्याची आली. म्हणजे अशा पद्धतीत एक प्रभाव मतदारांवर होईल, ग्रामीण भागातल्या लोकांवर त्याचा काहीतरी प्रभाव होईल आणि मतदान इकडे तिकडे होईल, अशा पद्धती सगळ्या ॲक्टिव्हिटीज केंद्रीय केंद्रातली राज्यमंत्र्यांनी काल इथे केलेले आहे, तरीही त्या संदर्भात कोण बोलायला तयार नाही. आणि परत उलटे आपले बोंबा आहेच की हे असं आहे तसं आहे, याला माज आला त्याला माज, माज कोणाला आला दिसतोय ना, माझाने कोण फिरतोय दिसतोय. सगळी घटना म्हणजे गाव गावामध्ये कायदा सुव्यवस्था राहिली पाहिजे, किरकोळ वाद झाला तर मोडला गेला पाहिजे, त्याला तिथे थांबवला पाहिजे, शांत केला पाहिजे, सौहार्दाचं वातावरण राहिलं पाहिजे. हा धंदा आहे आपला. आपण मुक्ताईनगर पोलीस स्टेशनमध्ये बेकायदा एवढं मोठं मंत्रिपद असताना आपण गोपनीयतेची शपथ घेतो, बेकायदा इतके जमाव आणतो, इतका जमाव जमावतो, रात्रभर पोलीस स्टेशन वेठीस धरतो आणि जबरदस्तीने गुन्हा दाखल करायला लावतो. हे काही एखाद्या मंत्र्याला शोभणार आहे का या देशामध्ये? या देशाचे मंत्री जर अशा पद्धतीत सर्वसामान्य लोकांवर गुन्हे दाखल करणार असतील तर मला तर असं वाटतं की सर्वसामान्याचं आयुष्य अंधारातच आहे. पोलीस होते, पत्रकार होते, पब्लिक होती, भानगड मोडली, दोघांना वेगळं केलं, मी निघालो. पण लगेच तिथे <clears throat> राजकारणाचे डाव सुरू झाले. त्या लोक व्यक्तीला घेऊन त्याचे मत नसतं, म्हणजे त्याची इच्छा नसतानाही त्याला जबरदस्ती नेऊन गुन्हा दाखल केला. ठीक आहे, गुन्हा दाखल केला, कायदेशीर प्रोसेस चांगलं झालं. पण मग समोरच्या ज्या दोन लोकांचं भांडण झालं, दुसऱ्याचंही म्हणणं ऐकून त्याची फिर्याद दाखल करणं क्रमप्राप्त होती.
आणि नंतर न्यायालयाने चौकशी करून काय न्यायालयामध्ये त्याच्यावर जे व्हायचं ते झालं असतं मान्य न्यायालयामध्ये. पण आज तसा प्रकार झाला नाही. काल तिथे दोन चारशे पाचशे बेकायदा जमाव पोलीस स्टेशनला घेऊन जाऊन स्वतः मंत्री महोदय जाऊन बसल्या आणि एक वेगळा पद्धतीने दबाव आणला आणि दबाव आणून तो तसे गुन्हे दाखल केले. हे करण्याची एखाद्या मंत्र्याला पोलीस स्टेशनला जाण्याची काय गरज आहे मला समजत नाही आहे. वारंवार पोलीस स्टेशनला जायचं, पोलिसांवर दबाव आणायचा, लोकांमध्ये वातावरण तयार करायचं. रा केंद्राचे मंत्री आपण, पण ते मंत्रिपदाची थोडंसंही गरिमा राखण्याचे प्रयत्न जर लोक करणार, कोणी समर्थ करणार नसेल तर हरकत नाही. आम्ही पोलीस स्टेशनमध्ये जाऊन आज फिर्याद दाखल करू आणि माननीय कोर्टामध्ये दाद मागू. आणि मी आता खडसे साहेबांची एक बाईट पाहिली की बाबा निवडणूक आचारसंहिता भंग झाली तर तुम्ही किती आचारसंहिता भंग केली? तुम्ही मुक्ताईनगरचे मतदार नसताना मंत्री मुक्ताईनगरच्या त्या शंभर मीटरच्या आत का फिरत होते? शंभर मीटरमध्ये त्या आदर्श इंग्लिश मीडियमच्या समोर तुम्ही बाईट कशी काय देत होते? हां, तुम्ही त्या बूथमध्ये कसे घुसले? तुम्हाला बूथमध्ये जा, तुम्ही मतदार असला तर बूथमध्ये जाऊ शकता, तुम्ही मतदार प्रतिनिधी असला तर जाऊ शकता, तुम्ही स्वतः उमेदवार असला तर एखाद दोन चक्कर मारू शकता. आज आदर्श आचारसंहिता लोक आहे तर तुम्ही तिथे ती पार पाडली पाहिजे मला असं वाटतं. आणि ते जर पार पाडत नाही आहे तर तुम्हीच या गावामध्ये दंगली धोपे करण्याची मनसुबा घेऊन या गावामध्ये फिरताय, तुम्हीच गुंडगिरी करताय आणि तुम्हीच हिस्ट्री हिटर आहे असं मला वाटतंय.